राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis पुन्हा एकदा दिल्लीला गेलेत. काही दिवसांपूर्वीच ते दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना भेटून आले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा devendra fadnavis हे दिल्लीला गेल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. devendra fadnavis यांचं एकाच आठवड्यात दोन वेळा दिल्लीला जाण्यामागचं कारण काय याची चर्चा होऊ लागली आहे. devendra fadnavis हे दिल्लीत एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी आले होते. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते. devendra fadnavis यांनी यावेळीच्या दिल्ली दौऱ्यात भाजपचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष nitin naveen यांची भेट घेतली आहे. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अस्थिरतेचे ढग दाटले. अजित पवार यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे. तसं घडल्यास महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलू शकतात. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा हा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातोय. devendra fadnavis हे वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमासाठी दिल्लीला गेले असले तरी पडद्यामागचे राजकीय घडामोडी घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. फडणवीसांच्या या दिल्ली दौऱ्याची आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे.